हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण म मेथी मट वाटाण्याची भाजी करणार आहोत. methi matar recipe करणार आहोत. त्यासाठी बारीक चिरून घेतलेला कांदा, आलं, लसूण आणि टोमॅटो. आता पहिल्यांदा मी काय केलेलं आहे, वाटाणे ना पाच मिनिटं आपण जरा उकळून घेऊया, म्हणजे भाजीत पटकन शिजतात, पटकन रेसिपी तयार होते. त्यासाठी मी इथे ठेवलेलं आहे. थोडंसं मीठ टाकून शिजून घेऊया पाच मिनिटं. आता तोपर्यंत दुसरीकडे ठेवते वाटाणा दुसऱ्या शेगडीवर. तोपर्यंत आपण आता मसाले भाजून घेऊया. ही जी मेथी आहे ना, ही स्वच्छ अशी धुवून घेतलेली मी दोन तीन पाण्याने. आता बारीक चिरून घेते ही कढई गरम होईपर्यंत. हे पहा, तेल गरम झालेलं आहे. त्यात दोन तीन तीन लवंग आणि तीन मिऱ्या घालून घेतलेल्या आहेत. आता कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा परतून घेणार आहोत छान असं आपण. त्यात लसूण घालून घ्यायचा आहे. आले आलं घालून घ्यायचं आहे, एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे. छान असं सगळं मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला, कांदा मऊ पडेपर्यंत. हे पहा, आपला कांदा आता झालेला आहे. त्याच्यात दोन हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत मी. हिरवी मिरची घातली, छान अशी टेस्ट येते. आता टोमॅटो पण घालून घेऊया. टोमॅटो पण चांगला मऊ करून घ्यायचा आहे. त्यात थोडंसं मीठ घालूया, म्हणजे पटकन टोमॅटो मऊ होतो. हे पहा, टोमॅटो पण मऊ पडायला लागलेला आहे आता. त्याच्यात थोडे ना दोन चमचे खोबरं घालायचे किसलेलं. ते पण आता याच्याबरोबर परतून घेऊया, खोबरं भाजून घेऊया.
याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे पटकन टोमॅटो मऊ होईल. हे पहा, आपला मसाला सर्व भाजून झालेला आहे. आता मी तो काढून घेते. आता त्याच कढईमध्ये थोडं तेल घालू घ्या. आपण ही जी बारीक चिरून घेतलेली मेथी आहे ना ती घालून घेऊ. ती छान अशी परतून घेऊया. डायरेक्ट अशी पण मेथी घातली ना भाजीमध्ये तरी चालते, पण अशी परतून घेतली ना छान अशी चव येते, अजून भाजीची आपली चव वाढते. हे पहा, आपली मेथी झालेली आहे. थोडी मेथी पुरती आपण मीठ घालून घेऊया. आता मेथी झालेली आहे. आता हे काढून घेते एका भांड्यामध्ये. हे पहा, त्याच कढईमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल गरम होऊ द्यायचंय. त्यामध्ये अर्धा चमची मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरं घालून घेतलेला आहे, एक तेजपत्ता घातलेला आहे, त्यातच एक दालचिनीचा तुकडा घालून घेतला आहे. जिरी मोहरी चांगली तडतडली आहे. आता आपण हे जे बारीक वाटण करून घेतलेलं आहे कांदा टोमॅटोचं ते घालून घेऊया. तो तेलात चांगला आता फ्राय करून घेऊया. चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. हे पहा, मसाला खाली लागू नये म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला केला आणि त्याच्यात थोडं दोन चमचे पाणी घालून तो घेऊया, ओतून घेऊ, म्हणजे खाली मसाला लागणार नाहीये.
आता याच्यावर आपण झाकण ठेवूया दोन मिनिट, म्हणजे चांगला मसाला आपला शिजून निघेल. हे पहा, आपण आता झाकण काढून पाहूया. हे पहा, साईडला तेल सुटायला लागलेलं आहे आता. आता आपण याच्यात बाकीचे मसाले घालून घेऊ. त्यात आ-, एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, एक चमचा धना पावडर, थोडासा हिंग घालायचा राहिला माझा, तो हिंग घालून घेऊया. एक चमचा कांदा लसूण मसाला, थोडासा गरम मसाला, छान मिक्स करून घेऊया आपण आता. आता पुन्हा याच्यावर झाकण ठेवून दोन मिनिटं हा मसाला शिजवून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. हे पहा, आपला मसाला छान असा परतून झालेला आहे. साईडने पहा कसं तेल सुटायला लागलेलं आहे. आता त्यामध्ये आपण तो शिजवलेला वाटाणा घालून घेऊया. हे पहा, आता व्यवस्थित मसाला मिक्स करून घेऊ. पहा किती छान असा कलर आलेला आहे. आता आपण शिजवलेली मेथी घालून घेऊया. मेथी थोडी तव्यावर फ्राय करून घेतली ना म्हणजे चव छान येते. हे पहा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता याच्यात आपण गरम पाणी घालणार आहोत. तुम्हाला कितपत पातळ घट्ट ठेवायचे, खूप पातळ पण ही भाजी करायची नाही. चपाती बरोबर, नान बरोबर छान असं खाऊ शकता. आता यात आपल्याला मीठ घालायचंय. आता पाच मिनिटात आपली भाजी शिजून होणार आहे, कारण आपण पहिलेच वाटाणे शिजवून घेतलेले आहेत. याच्यावर झाकण ठेवूया.
हे पहा, झाकण काढून घेतले. आता चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया. त्यात एक चमचा कसुरी मेथी घालूया, त्याने अजून टेस्ट वाढते. त्यात अर्धा चमचा आपण साखर घालून घेऊया, म्हणजे भाजीची चव अजून वाढते. आता याच्यावर झाकण ठेवून शिजू देऊया अजून चार पाच मिनिटं. तर हे पहा, मेथी मटरची भाजी तयार झाली आहे. खूप चविष्ट लागते, अप्रतिम अशी या भाजीची चव लागते. तुम्ही त्याच्यात मलाई पण घालू शकता. मी याच्यात थोडंसं तूप घातलेलं आहे दोन चमचे, त्याने अजून टेस्टी लागतं. बघा, आपली मेथी मटरची रेसिपी तयार. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली ही रेसिपी तयार.